उद्याच्या भवितव्याचं स्वप्न साकार करण्याच्या करता ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागणार आहेत. ह्या कामाच्या करता, ह्या विकासाच्या करता पाठबळ हे केंद्राचं राज्याचं लागणार आहे, पाठबळ हे आम्हा लोकांचं लागणार आहे. मी आज तुम्हाला या सगळ्यांच्या साक्षीने शब्द देतो, या कामाच्या करता जे काही पाठबळ लागेल, जे काही सहकार्य लागेल ते देण्याच्या करता हा अजित पवार तुमच्या समोर कुठं कमी पडणार नाही याबद्दलचा शब्द देतो. कारण मी त्याच्यामध्ये काही उल्लेख केला की बघा हे वाटायला लागले, हे असं करायला लागले, पण विकास कामाला मदत करणं हे तर माझा हक्क आहे, तो तर मी देणार, तो तर मी करणार. आणि त्याच्याकरता एक हरहुन्नरी कार्यकर्ता या नात्याने आमचा आशुतोष काळे हा सतत प्रयत्नशील असतो. जाता जाता एकच मी गोष्ट सांगतो, आपल्या अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे, मी सकाळी सहा वाजता उठून कामाला सुरुवात करतो, रात्री उशिरापर्यंत करतो. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुमच्या Kopargaon मतदारसंघात देखील आज महाराष्ट्रामध्ये बिबट्यांची संख्या वाढली. माझा पुणे जिल्हा, माझा नाशिक जिल्हा, माझा अहिल्यानगर जिल्हा. आणि त्याचा एक प्रसंग सांगतो. Kopargaon तालुक्यातील काही नागरिकांच्यावर हल्ले झाले, दुर्दैवाने दोघांचा मृत्यू झाला. परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन आशुतोषनी फोन केला. त्या घटना घडल्या होत्या, रस्ता बंद केलेला होता, तिथं तो गेला आणि तिथून त्यांनी मला फोन केला. मी अतिशय महत्वाच्या मीटिंगमध्ये होतो, कारण मला पुरवणी मागण्या उद्याच्या आठ तारखेला सादर करायच्या. त्याच्यामुळे मी माझ्या पीएला सांगितलं की आता नाही, माझी मीटिंग झाल्यानंतर मी फोनवर येईन. त्यावेळेस माझ्या पीएला आशुतोषने सांगितलं, दादा मीटिंगमध्ये असले तरी देखील मला दादांशी ताबडतोब बोलायचं, मी ऐकणार नाही, मी दादांच्या पक्षाचा आमदार आहे, माझं महत्वाचं काम आहे, माझं आत्ताच्या आत्ता दादांशी बोलणं करून द्या. पुन्हा पीए दादा ते असा असा म्हणतो, मला वाटलं आहे ना काहीतरी दिसतंय. मग दादांना आशुतोषचा फोन मी घेतला आणि त्यावेळी माझ्या पीएनी चालू मीटिंगमधनं मला तो फोन आणून दिला आणि सर्वांवर सर्वांना त्यांनी स्पीकरवर घेतलं. त्याच्यानंतर त्यांनी जे काही सांगितलं ते मला बोलून दाखवलं. मित्रांनो, क्षणाचाही विचार न करता फोन ठेवलं ठेवलं मी जिल्हाधिकाऱ्यांना फोन केला आणि सांगितलं ताबडतोब तिथं असं असं घडलेलं आहे, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला, निष्पाप त्या मुलाचं आणि त्या व्यक्तीचं तिथं निधन झालेलं आहे आणि त्यामध्ये ह्या पद्धतीनं तुमचा आशुतोष हा कधी कधी आशिका लाडकी दादागिरी, आम्ही लाडक्या बहिणींना मदत केली, पण ही लाडकी दादागिरी माझ्यावर चालवतो.
महाराष्ट्र मला घाबरतो. मी सांगितलं ना, मी आत्ता भेटणार नाही, लगेच म्हणतात दादाचा मूड दिसत नाही, आता नको भेटायला, परत न परत. परंतु ती दादागिरी त्याची मी सहन करतो. त्याचं कारण ही लाडाली असलेली दादागिरी आग्रह तुमच्या सर्वांच्या काळजीपोटी त्याने त्या ठिकाणी केलेला होता आणि त्याच्यामुळं ती लाडकी दादागिरी मी आनंदाने सहन केली आणि इथून पुढे पण सहन करत राहील. त्याबद्दल तीमात्र शंका मनामध्ये तुम्ही बाळगू नका. आपल्या जनसंवाद यात्रेच्या निमित्तानं पण जे काही शब्द मी दिलेले होते ते शब्द पाळण्याचं काम मी आपल्याला सगळ्यांना त्या ठिकाणी करून दाखवलेलं आहे. अधिक न बोलता मी एवढंच सांगेन, अतिशय योग्य अशा प्रकारचा महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणी नगरपालिका, माझ्या नगरपंचायती आणि नगर परिषदेच्या निवडणुका चालू आहेत. त्याच्यात सगळेच उमेदवार आम्ही दिलेले आहेत, परंतु सगळ्यात अनुभवी, सगळ्यात उत्तम, योग्य जर उमेदवाराची आपण चाळणी लावायचं ठरवलं तर सगळ्यात उत्तम, अनुभवी, योग्य उमेदवार, आर्थिक शिस्तीचा उमेदवार काका या ठिकाणी आहे. आता तुम्ही भरभक्कम पाठिंबा द्या. काका या शहराचा आशुतोषच्या निमित्तानं, आमच्या सगळ्यांच्या निमित्तानं चेहरा मोहरा बदलून दाखवतील हा शब्द मी तुम्हाला सगळ्यांना देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.